नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज पिठोरी अमावस्या म्हणजे श्रावण महिन्यातला शेवटचा दिवस, बैलपोळा आणि मातृदिन म्हणून पण आपण हा हा दिवस साजरा करतो, हो की नाही? उद्यापासून <clears throat> भाद्रपद महिना सुरू होतो. भाद्रपद महिना म्हटलं की गौरी गणपतीचे दिवस आठवतात आणि गणपती अगदी उंबरठ्यावर येऊन ठेपलेला आहे. सत्तावीसला सत्तावीस तारखेला मला वाटतं गणेश चतुर्थी आहे. तर या गणपतीचे एक सुंदर भजन मी तुम्हाला आज म्हणून दाखवणार आहे, ऐकूया. गजानना सोंड तुझी हलवू नको रे. गणपती बाप्पा मोरया. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना ओ गजानना, गजानना ओ गजानना, गजानना ओ गजानना, गजानना ओ गजानना. तुला बसायला दिला चंदनाचा पाट, तुला बसायला दिला चंदनाचा पाट, तुझ्या उत्सवाचा केला आम्ही मोठा थाट, तुझ्या उत्सवाचा केला आम्ही मोठा थाट. धूप करा दीप करा नैवेद्य करा रे, धूप करा दीप करा नैवेद्य करा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना ओ गजानना, गजानना हो गजानना, गजानना ओ गजानना, गजानना ओ गजानना. तुझ्या एका सोंडेचे रूप किती छान, तुझ्या एका सोंडेचे रूप किती छान, तुझ्या एका हातात शोभे केवड्याचे पान, तुझ्या एका हातात शोभे केवड्याचे पान. भालचंद्रा वक्रतुंडा एकदंत रे, भालचंद्रा वक्रतुंडा एकदंता रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना ओ गजानना, गजानना हो गजानना, गजानना ओ गजानना, गजानना ओ गजानना.
सर्व देवाधिकांचा तूच सूत्रधार सर्व देवाधिकांचा तूच सूत्रधार मंगल कार्याचा रे तुला असे अधिकार मंगल कार्याचा रे तुला असे अधिकार. वक्रतुंडा मोरेश्वरा एकदंता रे वक्रतुंडा मोरेश्वरा एकदंता रे मोदकाचा घास तुला भरवू कसा रे मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना ओ गजानना गजानना ओ गजानना गजानना ओ गजानना गजानना ओ गजानना. गजानना सोंड तुझी हलवू नको रे गजानना सोंड तुझी हलवू नको रे मोदकाचा घास तुला भरवू कसा रे मोदकाचा घास तुला भरवू कसा रे मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गणपती बाप्पा मोरया. मैत्रिणींनो, हे अतिशय ठेक्याचे सुंदर भजन आहे. तर याचे लिरिक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून टाकलेले आहेत, तुम्ही ते लिहून घ्या आणि या माझ्या भजनाबरोबर म्हणून बघा. तुम्हाला आवडलं तर माझ्या या भजनाला लाईक करा, मैत्रिणी शेअर करा आणि खूप आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.